तुम्ही संत मायबाप कृपावंत. कारण संत कसे आहे, देव कृपण आहे, आपण तर पाहायचाच काम नाही. पण संत कसे आहेत, परोपकारी आहे, उदार आहे. संतासारखं कोणीच नाही. कारण आई वडीलसुद्धा कामापुरते आहेत, लक्षात ठेवा. कारण मात्र पितृ भ्रता गोत्र अपार, आपल्याला उद्धार करण्याचा अधिकार सगळ्याला आहे सांगितलं. पण माता पिता बंधू भगिनी कोणी न पुरती निर्वाणी, इष्टमित्र गणसखी हित सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभ पाख जाचणी. कारण आपल्याला आपले सोडविणारे कोण नाही, इष्ट नाही, मित्र नाही, कोणी कोणी सोडविणार नाही. कारण आपल्याला सोडविणारा एकच असणारा कोण दाता, देव किंवा संत. तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्र पाणी वाचून या. कारण असणारा सोडविणारा तेवढाच आहे. आणि नेमकं आपण काय करतो, कितीतरी सगळे सेंद्रिय भेंद्रिय आंबाबाई आका काका मावसा काय कोणाला कोणाला काही, पण नेमकं देवाला इसरतो. कारण देवच धरीत नाही हाताशी. मग हारी आला हातात, मग कशी भयचिंता. कारण संत मायबाप आहेत, संत आपल्याला रात्रंदिवस शिकविते, संत आपल्याला सांगते, पण आपल्या ध्यानात बसतं का, आपल्या लक्षात बसतं का, आपण ते लक्षात ठेवतो का? नाही ठेवत. कशामुळे ठेवत नाही? कारण अज्ञानाचं आवरण पडतं. ही माया आहे. कारण हरी तुझी आवरून घे माया. कारण प्रभूची माया येत नाही. मम माया दुरते, 7व्या अध्यायामध्ये श्लोक आल्या. मला गीता येत नाही बरं का जास्त, काही तसं म्हणायचं नाही. मोठेपणा नको, लहानपण देगा देगा तुझा विसर न व्हावा. कारण मी लहानातली लहान आहे, मला काही कळत नाही. कारण पण काय असतं, कारण पूर्वीचं पुण्य थोडं असन, काही सगळं डोक्यातच बसलेलं आहे, डोक्याच्या बाहेर गेलेलं नाही. मी संघ घेऊन जाणार, संघ घेऊन येणार असं सांगत असते नेहमी. कारण काही केलं संसारामध्ये असं असणारा नामस्मरण केलं, श्रवण केलं, ऐकलं, वाचलं, लक्षात ठेवलं. कारण काही माझ्याजवळ दुसरं नाही. कारण दिल्याशिवाय देव देत नाही. दिझाल्या वाचून फळप्राप्ती कशी, इच्छा कल्पनेची व्यर्थ बाबा. देवाला दिला असन कोण्या जन्मात काय म्हण देवानं मला दिलेले आहे. कारण संचित प्रारब्ध क्रियामान संपत नाही. कारण थोडी रामीजाचं येऊन सांगते, रामीजातली. कारण असणारे शरभंग नावाचे ऋषी होते. कारण ऋषी होते ते, कारण रामाने सिंहासना आपल्या वनवासाला आल्यावर काय केलं रामाने, कारण ऋषी मुनींचा उद्धार केला. कारण उद्धार करण्याकरताच अवतार होता हो. निमित्त झालं कैकेयीचं, पण अवतार त्यांचा उद्धाराकरताच होता. कारण काहीतरी होत असतं, काहीतरी करावं लागतं, असं होत असतं. म्हणून आले. शरभंग नावाचे ऋषी होते. त्या ऋषीला कुष्ठरोग झालेला होता. त्या महाराजांना कुष्ठरोग झालेला होता. राम आले तिथं, कारण त्यांचं शरीर हे थोडंसं सगळं खचखच झालं होतं. लक्ष्मणानं किळस केली, कारण कर्म सांगायले बरं का, तर त्या लक्ष्मणाने चिळस केली, पण रामाने नाही केली बरं का, कारण तो रामच होता, जगाचा आईबाप आहे तो, सगळं सगळं परमेश्वराशिवाय काही कुठं नाही. कारण झाडाची या पाणी हाली त्याची सत्ता, अशी त्याची सत्ता. पण आपल्याला कळत नाही ना, कळत कशामुळे नाही? कारण अज्ञानाचं आवरण आहे आपल्या, अज्ञानानं आपल्याला झाकून टाकलेलं आहे. बरं, हे कशामुळे टाकलं हेच कळत नाही. कारण देवाने एवढा चांगला जीव द्याला, चांगला देह द्याला, भजना करता देव भजना करता गोमटा द्याला, आणि उगाचच माया घातली. आणि मग ती माया काय आवरत नाही. कारण असणारी माया कशी आहे, फार असणार दुर्धर माया आहे. हरी तुझी आवरून घे माया, कारण ही माया आवरतच नाही. असं सांगायचं म्हणजे कर्म टळत नाही, कर्माला भोग देव आला तरी त्याला काय करता येत नाही हेही म्हणायचं. कारण शरभंग ऋषीच्या आश्रमाच्या ठिकाणी गेले, त्यांना माहीत होतं देवाला, राम होते, अवतार त्याच्याकरताच घेतलेला आहे प्रभू रामचंद्राने जगाच्या कल्याणा संतांचे होते. तर कारण जिथे असणारा भक्त रागे पायापासून दुर्जनाशी संभाळे. कारण देव कसा आहे, भक्ताला रक्षण करतो, पण भक्ताचे हाल होते तो खूप रक्षण करतो ही गोष्ट खरी आहे, पण हाल होते. तर असं असणारे शरभंग ऋषी राम आले राम आले सगळे म्हणले आश्रमावर. कारण पहिले घरं नव्हते, दारं नव्हते, माड्या नव्हत्या, पत्रेसुद्धा नव्हते, चांदणी महाल झोपड्या बांधायच्या रानानी जंगलानी असे ऋषी राहत होते. कोणा कृतयुगात त्रेतयुगात अशी असणारी कहाणी येते त्रेतयुगातली. तर ते आपले राहायचे तिथं, नुसतं नामस्मरण करायचं, कामधेनू असल्या गायी असायच्या, गाईचे दूध प्यायचे, चारा धान्यसुद्धा कुठं कुठं नव्हतं असं वर्णन आहे, पण काही असणार तसे असणारे ऋषी रानामध्ये जप जापे करायचे राहायचे. शरभंग ऋषीचा पण पूर्वीचं संचित चांगलं नव्हतं त्यांचं, म्हणून त्यांना कुष्ठरोग झाला होता. रामाने पाहिलं, रामाने आधी लक्ष्मणाने पाहिलं, त्यांनी एक चिळस केली लक्ष्मणानं, पण रामाने पाहिलं काही केलं नाही म्हणजे गुरु. पण त्यांनी काय केलं, त्यांना येत होतं हे सांगायचं मला इथं, ते आपलं जे शरीर होतं ना ते गोधडीखाली झाकलं, म्हणजे ते त्यांचं कर्म झाकलं आणि दिव्य शरीरानं रामाच्या दर्शनाला आले. रामाने काही ते पाहिलं नव्हतं, लक्ष्मणाने पाहिलं होतं, ती चिळस आली त्यांना. मग ते म्हणले पुन्हा मग दर्शन घेतल्यावर पुन्हा ते शरीर तसं झालं ना, म्हणले राम म्हणले असं कशामुळे झालं म्हणजे महाराज तुमचं शरीर? ते म्हणले इथं गार पाणी. अहो देव प्रसन्न झाला तरी मागता येते का? देवानं म्हणायचं की मला त्या महाराजांनी की मुक्ती द्या मला, मला दिव्य करा, काही करा, काही म्हणले नाहीत. सांगायचं म्हणजे हे पहा असं कर्म आहे, कारण माणसाला कर्माला आच्छादन पडती माया. आणि सांगितलं म्हणले काय नाही इथं, म्हणले गार पाण्यानं स्नान करून माझं शरीर असं झालेलं आहे. राम म्हणले काही नाही तसं, मी तुम्हाला गरम पाण्याची व्यवस्था करतो. असे प्रभू रामचंद्राने केलं. ते आश्रमाला राहिले. पुढे पुढच्या आश्रमाला प्रभू रामचंद्र वनवासामध्ये चालू लागले. पण पुढे भागीरथीच्या कडाला गेले, तिथं त्यांना सही अरे म्हणले शरभंग ऋषीला मी चांगलं गरम पाण्याचं कुंड करून देतो म्हणले, ते मला आठवण नाही राहील. स्नानाला गेल्यावर तिथूनच बाण मारला, आणि त्या शरभंग ऋषीला आश्रमाला त्यांच्या गरम पाण्याचं कुंड आजही आहे. तुम्ही माहूरला चाललात ना, माहूरला आल्यावर थोडासा मध्ये जावं लागतंय आणि तिथं गरम पाण्याचं कुंड आहे. गरम पाणी आजही तिथं त्या शरभंग ऋषीचं लिंग आहे. म्हणजे हे पहा, मला काय इतक्या लांब जाऊन सांगायचं की कर्म मोठं अवघड आहे. कर्माचा घडोघडी अपराधाचा तोल सावा लागतो. कारण लहान लेकरांनी जर मग केलं तरी मी अजून तुम्हाला सांगन की लहान लेकरांना वाटतं त्याला कळालं नाही, पण नक्की त्याच्याबरोबर राहते. मला तेही सांगायचे, कारण असले मांडवी नावाचे ऋषी होते, त्यांच्याकडे त्या कर्माचं आहे. आता पुढच्या भागात मी सांगन तुम्हाला.